नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे जानकी अवंतिकाचा फोन उचलते आणि म्हणते, बोला धाकट्या जाऊबाई. यावरती अवंतिका जानकीला म्हणते, अहो वहिनी, आम्हीच तुम्हाला भेटायला आलो होतो, पण इथे काय आम्हीच घरी येऊन सरप्राईज झालेलो आहोत. आता हे असं बोलणं ऐकून जानकीला मात्र आश्चर्य वाटतं. जानकी म्हणते, म्हणजे मला काही कळलं नाही तुम्ही काय बोलताय. यावरती सौमित्र जानकीला म्हणतो, आपल्या घरात जे बाकी लोक उरलेत ना त्यांचा उद्योग बघून आम्हाला आश्चर्यचकित झालं आहे. आणि जो काय घडलेला प्रकार आहे, अवंतिका आणि सौमित्र सगळा घडलेला प्रकार जानकीला सांगतात. हे जानकीला कळाल्यानंतर ऐश्वर्याचं पितळ मात्र आता उघड पडलेलं आहे आणि ती काय पुढचा डाव खेळणार आहे हे सुद्धा सत्य कळालं आहे. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की जानकी गंगाधर काकांना म्हणत असते, गंगाधर काका, तुम्ही कार्तिकचा लहानपणापासून सांभाळ केलेला आहे आणि त्याला लहानपणापासून आईवडिलांचं प्रेम मिळालं नाही, त्याला एका वडिलांची एका आईची गरज आहे आणि तुम्ही त्याला एका वडिलाला आणि आईला भेटवू शकता. तुम्ही तुमचा कार्तिक आमच्या शर्वरी वंश आणि विक्रांत भाऊजी यांना तुम्ही दत्तक देऊ शकता. असं बोलल्यानंतर गंगाधर काका जानकीकडे पाहतच राहतात आणि आता गंगाधर काका सरळ जानकीला नकार देतात आणि ते पटकन खुर्चीवरून उठतात आणि म्हणतात, हे शक्य नाही, मी माझा नातू तुम्हाला दत्तक देऊ शकत नाही. आता ह्या गोष्टीवरती सगळेच नाराज झालेले आहेत. तर गंगाधर काकांची जानकी कशा प्रकारे समजूत काढेल हे सुद्धा पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. तर जानकी आणि ऋषिकेश समजूत काढू शकतील का गंगाधर काकांची, आणि जानकीला लागलेल्या संकटाची भनक काय असेल?